ओम मोबाईल शॉपी सर्व प्रकारचे mobile accessories, cover, headphone, charger, memory card तसेच अनेक नामवंत कंपनीचे परफ्यूम्स, बॉडी स्प्रे, बेल्ट, टोपी, खेळणी, कटलरीचे मटेरियल मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच ओम मोबाईल शॉपी. आपल्या राधानगरीमध्ये अविरतपणे सेवा देणारे आपले हक्काचे दुकान. सर्व काही एकाच छताखाली. ओम मोबाईल शॉपी आणि कटलरी हाऊस, राधानगरी, गावठाण ज्योतिबा मंदिर जवळ, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. संपर्क ओंकार आरडे, प्रसाद डवर. संपर्क क्रमांक नव्वद अकरा सदुसष्ट बावन्न शहात्तर किंवा चौऱ्याण्णव एकवीस सतरा पंचावन्न एकोणतीस.
नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
व सामान्य नागरिकांचा विचार करून वडगाव शहर विकास आराखड्याला स्थगिती देत असून सर्वसामान्य जनतेला विश्वासात घेऊन हदवाढ झाल्यानंतरच विकास आराखड्याचा पुनर्प्रस्ताव पाठवावा. नगरपालिकेच्या प्रशासकीय इमारतीस आणखी निधी दिला जाईल. हे सरकार फेस टू फेस काम करणारे आहे. घरात बसून सरकार चालवता येत नाही, फेसबुक लाईव्ह सरकार चालवता येत नाही. जनतेमध्ये जाऊन जनतेचे गाऱ्हाणे ऐकून ते सोडवावे लागते आणि हेच काम आम्ही करीत आहोत, असे मत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केले. ते पेठवडगाव इथे आयोजित कार्यक्रमात बोलत होते. याबाबत अधिक माहिती अशी की हातकणंगले तालुक्यातील पेठवडगाव इथे नगरपालिकेच्या प्रशासकीय इमारतीसाठी पाच कोटी रुपये आणि शिवराज्य भवनसाठी दीड कोटी रुपये मंजूर झाले आहेत. या दोन्ही इमारतींचा भूमिपूजन सोहळा आणि सराफ व्यापारी पतसंस्थेच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त सभासदांना सुवर्ण मुद्रा वितरण कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते या दोन्ही इमारतींचा भूमिपूजन सोहळा आणि नामफलक अनावरण कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी बोलताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले, हे सरकार गोरगरीब सर्वसामान्य जनतेच्या हिताचे निर्णय घेऊन काम करत आहे. प्रस्तावित नगर विकास आराखडा हा अनेक सामान्य नागरिकांनी शेतकऱ्यांचे नुकसान करणारा असून शहराची हद्दवाढ करून त्यानंतर पुनर्प्रस्ताव पाठवावा, सर्व जनतेची सहमती घ्यावी, कोणाचेही नुकसान न होता हा प्रस्ताव पाठवावा. त्याचबरोबर प्रशासकीय इमारतीसाठी कोणत्याही प्रकारचा निधी कमी पडू दिला जाणार नाही, कारण या प्रशासकीय इमारतीमधून सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवण्यात येणार आहेत. सरसेनापती धनाजीराव जाधव यांच्या स्मारकासाठी लागेल तेवढा निधी देण्यात येईल. हे सरकार महिला, शेतकरी, शेतमजूर, कामगार यांना मदत करणारे आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचा वारसा घेऊन काम करत असून धनाजीराव जाधव, संताजी घोरपडे यांच्या स्मारकासाठी तात्काळ निधी दिला जाईल. शेतकऱ्यांना देण्यात येणारे पन्नास रुपयाचे अनुदान मागच्या सरकारने घोषणा केली होती, पण ते प्रत्यक्ष अनुदान देण्याचे काम आम्ही केलेले आहे. यावेळी शिवराज्य भवनसाठी पहिल्या टप्प्यासाठी दीड कोटी रुपये मंजूर केल्याबद्दल सकल मराठा समाजाच्या वतीने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार धैर्यशील माने यांना सन्मानचिन्ह देऊन आभार व्यक्त करण्यात आले. वडगाव सराफ व्यापारी पतसंस्थेच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त सभासदांना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते सुवर्णमुद्रा भेट म्हणून देण्यात आली. यावेळी खासदार धैर्यशील माने, माजी नगराध्यक्ष मोहनलाल माळी, माजी उपनगराध्यक्षा प्रविता सालपे यांनी मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमासाठी सभापती नीलमताई गोऱ्हे, पालकमंत्री नामदार हसन मुश्रीफ, आमदार राजूबाबा आवळे, आमदार विनय कोरे, माजी आमदार राजेश क्षीरसागर, खासदार संजय मंडलिक, जिल्हाधिकारी अमोल येडगे, अशोकराव माने, मुख्याधिकारी सुमित जाधव, अजय थोरात, शरद पाटील, सुकुमार पाटील, प्रकाश बुचडे, सावित्री घोटणे, अलका गुरव, नम्रता ताईंगडे, सुनीता पोळ यांच्यासह विविध मान्यवर आणि ग्रामस्थ उपस्थित होते.
आपण एनडीआरएफचे दुप्पट दिले, आपण दोन हेक्टरचे तीन हेक्टर केले, आपण सततच्या पावसामुळे होणारं नुकसान आपण सरकारने नुकसान भरपाईमध्ये धरण्याचं काम केलं. त्याचबरोबर केंद्र सरकारचे सहा हजार रुपये त्याला आपण राज्य सरकारने पण सहा हजार आणखी टाकले, बारा हजार रुपये वर्षाला आता शेतकऱ्याला मिळत आहे. हा निर्णय आपण घेतला. एक रुपयात पीक विमा योजना घेतली. आज पन्नास हजार रुपये मगाशी कोणीतरी तिकडे आपल्या पहिल्या कार्यक्रमामध्ये सूचना केली होती, पन्नास हजार रुपये जे रेग्युलर कर्जफेड करणारे शेतकऱ्यांना मागच्या सरकारने घोषणा केली पण पैसे दिले नाही. मी आपल्याला सांगतो, त्याची सूचना, त्याचा जी आर काढलाय, त्याचे पैसे देखील त्या खात्यामध्ये जमा होतील. हे देणारं सरकार आहे, शब्द दिलं की शब्द पाळणारं सरकार आहे. आणि म्हणून यामध्ये मोठ्या प्रमाणावर आपण या राज्यामध्ये कामं करतोय. जवळपास आज आपण इथं ही साठ वर्ष जुनी इमारत आहे. खासदार महोदयाने याचा पाठपुरावा केला. मला आठवत आहे की या इमारतीसाठी पाच कोटी रुपये मागितले, पाच कोटी रुपये मागितले, इथून फोन केला. फोन केल्यानंतर मी सांगितलं, मी हेलिकॉप्टरमध्ये बसायच्या अगोदर ऑर्डर यांच्या व्हॉट्सअपवर आली पाहिजे. आणि लगेच त्या अधिकाऱ्याने फटाफट काम केलं, निर्णय घेतला आणि ती पाच कोटीची ऑर्डर त्यांच्या मोबाईलच्या याच्यावर व्हॉट्सअपवर आली. अशा प्रकारचे गतिमान सरकार आहे. हे वेग वेगाने आपण काम करणारे लोक आहोत आणि म्हणून सरकार थांबतो, करतो, बघतो हे सगळं लोकांना आवडत नाही. आणि म्हणून शासन आपल्या दारी देखील आम्ही हा कार्यक्रम केला. लोक आपले लाभ योजना मिळवायला कटकट करून चकरा मारून कंटाळायचे आणि तो लाभ सोडून द्यायचे, पण शासन आपल्या दारी आपल्या सरकारने सुरू केला. मी आपल्याला या ठिकाणी अभिमानाने सांगतो, जवळपास चार कोटी लोकांना त्याचा लाभ मिळाला. ही चार कोटी म्हणजे मोठा आकडा आहे. आज महिला सक्षमीकरण, आज आपण महिलांना अनेक वस्तूंचं वाटप केलं, त्यांना घरकुलाचं वाटप केलं, त्यांना ट्रॅक्टरचं वाटप केलं, त्यांना शेतीच्या अवजारांचं वाटप केलं. आपण अनेक योजना त्यांना दिल्या. आज मला वाटतं जवळपास महिलांचा मंडप भरून ओसांडून वाहत होता. जवळपास सत्तर ऐंशी हजार महिला आणि रस्त्यावर महिला, आम्ही गेलो तरी महिला येत होत्या. महाशिवरात्री असताना या ठिकाणी स्त्रीचा जागर मोठा विराट त्यांचं रूप पाहायला मिळालं. आणि म्हणून महिलांसाठी पण एस टी मध्ये आपण पन्नास टक्के सवलत दिली. आज लेक लाडकी लखपती योजना आपण सुरू केली, अनेक योजना आपण सुरू केल्या. त्या सगळ्या योजनांमध्ये मी जात नाही, कारण आज या ठिकाणी आपण जे काही या इमारतीला आपण पैसे दिलेले आहेत, खासदार धैर्यशील माने म्हणाले की आणखी पैसे लागतील, चांगली इमारत करा, चांगलं डिझाईन करा, चांगलं, कारण त्या प्रशासकीय इमारतीमधूनच या लोकांना न्याय देण्याचं काम होणार आहे. त्यामुळे पैसे कमी पडणार नाहीत, काम सुरू करा, पैसे तुमचे येत राहतील. आता तुमच्याकडे पाच कोटी रुपये आहेत, त्यामुळे अतिशय अद्ययावत अशी इमारत तुम्ही या ठिकाणी बांधा. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगेन की सर, मगाशी आपण सर सेनापती धनाजीराव जाधव स्मारक याला देखील आपण पैसे मागितले, ते देखील शेवटी हे आपले छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासातले मावळे सगळे, आणि म्हणून त्याला कुठेही पैसे कमी पडू देणार नाही. आणि मुश्रीफ साहेबांनी आपला कुठला संताजी संताजी घोरपडे स्मारक ते मी सांगितलं त्यांना, ताबडतोब ती फाईल मंजूर झालेली असेल आता, कारण शेवटी आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून काम करतो. आणि म्हणून हे गडकोट किल्ले जे आहेत त्याचं जतन करणं, संवर्धन करणं, आपली जुनी मंदिरं त्यांचं जतन करणं, यासाठी सरकारने या अर्थसंकल्पामध्ये मोठी तरतूद केलेली आहे. आणि म्हणून आपल्याला काही मागावं लागणार नाही, सरकार देणार आहे, सरकार ऐकणार आहे, सरकार फील्डवर उतरून काम करणार आहे, सरकार शेताच्या शेतकऱ्याच्या बांधावर जाणार आहे. आणि म्हणून मी आपलं दर्शन घ्यायला आलो, आपल्याशी संवाद साधायला आलो. आणि म्हणून आज रिंग रोडचा विषय खासदार महोदयांनी घेतलेला आहे. त्याचबरोबर इथं डीपी प्लॅन जो आहे या नगरपालिकेने केलेला आहे, तो हद्दवाढ झाल्यानंतर त्या डीपी प्लॅनला आपण त्याचा पुनर्स्थापित करू, त्याचा सगळ्यांना विश्वासात घेऊन त्या ठिकाणी कुणावरही अन्याय होणार नाही अशी खात्री करून आपण तो डीपी प्लॅन करू. तोपर्यंत या डीपी प्लॅनला आपण स्थगिती देऊ, कारण शेवटी हे सरकार लोकांचा, सर्वसामान्यांचा, सर्वसामान्यांना न्याय देणार आहे, कुणावर अन्याय करणार नाही. आणि म्हणून या सरकारला ऐकणारं सरकार आहे, बघणारं सरकार आहे आणि म्हणून चांगला निर्णय घेणारं सरकार आहे. आणि म्हणूनच तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने रस्त्यावर देखील उभे राहता, मंडपा इथे सभेला देखील येता. आम्ही घेतलेले निर्णय जे आहेत हे निर्णय लोकहिताचे आहेत, लोकाभिमुख आहेत आणि म्हणूनच तुम्ही सरकारच्या सोबत या ठिकाणी सरकारला आशीर्वाद द्यायला येता. मी दोन्ही खासदारांना मनापासून त्यांचं अभिनंदन करीन. जेव्हा दीड वर्षापूर्वी आपण जो उठाव आणि क्रांती केली, हे दोघंही माझ्या खांद्याला खांदा लावून खासदार त्या ठिकाणी सोबत आले आणि या राज्यामध्ये आपण एक सर्वसामान्यांचं सरकार स्थापन केलं. मी देखील तुमच्यातलाच एक सर्वसामान्य आहे, शेतकरी कुटुंबातला एक मुलगा आहे, शेतकऱ्याचा मुलगा आहे. का शेतकऱ्याच्या मुलानं मुख्यमंत्री होऊ नये? का शेतकऱ्याच्या मुलानं हेलिकॉप्टरमधून जाऊन शेती करू नये? असं काय करारनामा आहे? सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आल्याने मुख्यमंत्री व्हायला पाहिजे? मी तुम्हाला सांगतो, आज मी इथं उभा आहे, उद्या तुमच्यातला एखादा सर्वसामान्य माणूस कर्तृत्वाच्या जोरावर इथं येऊन मुख्यमंत्री म्हणून बोलू लागला तर सगळ्यात जास्त आनंद या एकनाथ शिंदेला होईल. आणि म्हणून आपण एक सर्वसामान्यांचं सरकार सर्वसामान्यांच्या हितासाठी तयार केलेलं आहे. आणि म्हणून ज्या योजना आज आपण घेतल्या, आतापर्यंत निर्णय घेतले, न भूतो न भविष्यते अशा प्रकारचे निर्णय आपले आपण घेतले. राज्य आपलं पहिल्या नंबरवर आहे, उद्योगामध्ये आहे, परदेशी गुंतवणुकीत आहे, इतर सगळ्या क्षेत्रामध्ये आपलं राज्य पहिल्या क्रमांकावर आहे. कारण आपल्या राज्यातले सर्व लोक रस्त्यावर, शेतावर, वेगवेगळ्या ठिकाणी जिथं जिथं संकट आपत्ती येते तिथे तिथे जातात जातात. घरात बसून सरकार चालवता येत नाही, फेसबुक लाईव्ह करून सरकार चालवता येत नाही, फेस टू फेस करूनच सरकार चालवायला लागतं. लोकांना भेटायला लागतं, लोकांची गाराणी ऐकायला लागतात आणि लोकांची गाराणी ऐकून ती सोडवायला लागतात. त्याला इच्छाशक्ती लागते आणि ती इच्छाशक्ती लोकांची आपल्या सरकारमध्ये आहे. आणि म्हणून या नवीन वास्तूंना मी मनापासून आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा देतो. रिंग रोडच्या बद्दल देखील आपण जे सांगितलंय यासाठी देखील जे काय करायला लागेल ते देखील सरकार नगर विकास विभागाच्या माध्यमातून करेल, एवढी खात्री आपल्याला देतो. पुन्हा एकदा मनापासून.